नमस्कार मित्रांनो, मी अक्षय गाडी तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो सड्यावरती.
ब्राह्मणाच्या जवळच आहोत.
हां, सांगा.
आत्ता आम्ही ब्राह्मणाच्या जवळ आहोत. आत्ता आम्ही सड्यावर चाललेलो आहे. घाटी मोठी कडाक्याची आहे, त्याच्यामुळे हाव लागते आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता घाटी केवढी अशी हाव घालण्यासारखी आहे. खूप अशी उंच आहे. बघू शकता तुम्ही, आमच्या पुढे काही मंडळी गेली आहेत.
ब्राह्मणाची घाटी म्हणतात गोवळची म्हणा.
ह्याला बोलतात गोवळची ब्राह्मणाची घाटी. हे पहा, आमचे मंडळी पुढे चालतायत. आज आम्ही सड्यावर जाऊन खेकड्याचा रस्सा आणि मच्छीचं कालवण बनवणार आहोत आणि भात याचा आस्वाद घेणार आहोत सड्यावर जाऊन. खूप असं जंगल सारं बघू शकता तुम्ही. जंगलातून अशी वाट आहे नागमोडीची. हा. ही घाटी चढताना एवढी हाव लागते, बाप रे बाप. हा, खेकडे पकडण्यासाठी काठी शोधतायत अरुण नरसुले, पण काठी काय भेटत नाही एवढं जंगल असून सुद्धा. तर आता आपण घाटी संपल्यानंतर वरती बघू काठी भेटते काय भेंडीची. तुम्हाला दाखवू आम्ही भेंडीची काठी कशी असते ती. तर आता मित्रांनो, घाटी संपली आहे ते तुम्ही पाहू शकता. हा घाटीचा एंड आहे आणि पप्पा येत आहेत.
भेंडीच्या काठीचं एक महत्व असं आहे, बिळामध्ये कुर्ली असतात, कारण भेंडीच्या काठीचं आम्ही काडवळ बनवतो आणि त्याचं महत्व असं आहे त्या काठीचं भेंडीच्या आम्ही बिळामध्ये घातलं कुर्लीच्या, कुर्ली जर बाहेर येत नसेल तर म्हणायचं च्या आईला भेंडी, कुर्ली लगेच बाहेर.
तर मित्रांनो, अरुंदा गेला आहे भेंडीची काठी आणायला. ते तुम्हाला दाखवतो आता कशी आहे ती. तो बघा तिकडे तोडतोय भेंडीची काठी. ह्या काठीला काडू लावून, म्हणजे काडू म्हणजे गांडूळ, ते एका वेलीमध्ये ओवणार आणि मग त्या काठीला बांधणार.
कॅटफायमध्ये
जी इंटरनेटची वायर असते त्या वायरमध्ये त्यांना ओवून काढून ना
काडवळ बनव.
त्याचं आम्ही घरी बनवणार. ही अशा प्रकारची भेंडी असते. मी पाहू शकता इथे पण आहे, पण इथे खूप लहान लहान आहेत. अशा प्रकारची भेंडीची काठी असते. आता आम्ही घाटी संपवून आता हा आमचा सडा चालू होतो इथून. तुम्ही पाहू शकता निसर्गमय असं वातावरण सड्यावरचं हे. तर मित्रांनो, ते काढू शोधायचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही.
तो खोली लावून घ्या ऊन मस्त लागतं रे,
त्यांका सांग, त्यांका सांग पोरांक.
ऊन लागतं नाही खोली लावून.
होय टाकू.
ए पिंट्या, आधी खोली टाकून घ्या बेला, ऊन चांगला लागता.
ते चाबातून भेटतो. हे बघा,
दोन.
थांब, तो तसंच राहून दे आधी.
बघू शकता सर तुम्ही
हो, माझं
गांडूळ म्हणजे काडू आम्ही बोलतो त्याला.
माझी ही सोडलेली नाही आणि
तो बघा कसा चालतो, तो बघा सापासारखा चालतो, सरपटत सरपटत. त्याला तर आम्ही ह्या पप्पाने जी कॅटफाय आणली आहे म्हणजे तरी इंटरनेट त्या वायरमध्ये त्याला आता ओवणार आम्ही. जशी फुलं ओवतात तशी त्याला ओवणार. हे पहा कसं
टाकून घ्या तुमच्या. हा हा.
हे मेले आधी घरी यो खय.
पाहू शकतो इथे मोठा काडू भेटला, म्हणजे मोठी गांडूळ, मोठी गांडूळ भेटला. दाखव वरती कर. हा बघा केवढा मोठा. आता त्याला अरुंदा असा त्याला ओवणार आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे ओवतोय तो. त्याला आता गोल असं ओवून, जसं आपली जिलेबी असते तशी ओवून ह्या काठींना आपण बांधणार आहोत.
पूर्ण घेतो.
ट्रान्सफर झालं.
ह्या अशा रानामधून असतात.
तिकडे घेऊन जा तो होता ना बरोबर.
हा बघ, अजून एक भेटला आहे आपल्याला रानामध्ये. हा बघा, असं आतमध्ये असतात ते मातीमध्ये.
दोनाचा बास नाही.
भरपूर होय. माझ एकाच बस झाला असता.
काठी दे.
हे पाहिजे. दोन काढू, एक काढू, मलाच काढू पाहिजे. मग केवढं लांब.
एक दोन पिशवीच घेऊया घराहून. काय काही लागलीच तर वाळे बिळे.
हे बघा, अशा प्रकारे ते जलेबीसारखं आता बनवतील काठीला बांधायला.
मोठ्या काढवांचा आता चांगला नाही होत काढवा.
हे बघा, तयार झालेलं आहे. पाहू शकता कसं असतं ते. हे आता आपण काठीला बांधणार आहोत. इकडे अजून तयार होतंय. अशा प्रकारे झालेलं आहे तयार.
ही लोड घेत ना.
आणि ह्या आता काठीला आपण बांधणार आहोत.
कधी घेत ना, हे घेतो मग. ती घेतला ना त्याला तू ती पण संधी चालत पण तूच
हो
आमच्या काढवायचं सोडलं काय शकता.
पप्पांचा पण तयार झालेला आहे. पाहू शकतो तुम्ही, काठीला बांधतायत ते.
चिंगळा आली होती वाटतं.
लय उपलट इथे मधल्या वाटका. या प्रकारे बांधून झालेलं आहे.
आता हे पूर्णपणे बांधून झालेलं आहे, पूर्णपणे तयार झालेलं आहे आता हे. आणि आता हे घेऊन जाणार आपण खेकडे पकडायला व्हाळामध्ये. खेकडे पकडता पण आपण तुम्हाला दाखवू कशा प्रकारे खेकडा पकडतो आपण. हे पहा, ही काठी अशा प्रकारे झालेला आहे. चला तर आता आपण जाऊ खेकडे पकडायला. आता आपण व्हाळामध्ये उतरणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती असा मोठा असा व्हाळ आहे. यामध्ये आपण मच्छी आणि खेकडे पकडणार आहोत. हे बघा, ऑलरेडी काही माणसं गेली आहेत खाली मच्छी पकडायला. म्हणजे आपण पाण्याच्या बॉटल आणल्या होत्या, त्याला तशी खोय नसते ना, त्या प्रकारची अशी बनवली आहे. आणि त्यामध्ये फरसाण टाकून आपण मच्छी पकडणार आहोत. हाच आमचा व्हाळ आहे. हा बघा, मस्त आहे खूप. ती होती ज्याला आम्ही काडवळा बोलतो, ती आता इथे पर्याय व्हाळामध्ये खेकड्यांच्या जागेवर लावून बघतायत खेकडा आहे की नाही. असला की आपण पाहू त्यांनी काढल्यावरती. पप्पा इकडे आहेत खाली, तेही बघतात पाण्यामध्ये लावून आहे का खेकडा. हे बघ, तिथे पाणी कमी आहे ना तिकडे बघ. इथे मित्रांनो खेकडा नाही आहे.
लागली की आवाज दे रे. घरे टाकला नाही इकडे. आणि अरुणा तिकडे खेकडा पकडतोय. अजून काही लागली नाही आहे त्याला, गरीला त्याच्या. तर मित्रांनो, पप्पांना इकडे खेकडा लागला आहे. ते आता सर्व पाण्यात बुडून काढणार आहेत. तर खिशातील सर्व सामान, मोबाईल वगैरे साईडला ठेवून, हे बघा पिशवी साईडला आहे, मोबाईल साईडला. आता ते पाण्यामध्ये जाऊन गरी लावून खेकडा पकडणार.
उभा राहून पण जागा नाही.
एवढे मोठे मोठे दगडे आहेत तर तिथे पाय ठेवायलाही जागा नाही आहे. मस्त असं गावचं वातावरण सड्यावरचं आणि व्हाळातलंही. गावी आलो की अशी मजाच वेगळी असते व्हाळामध्ये पार्टी करण्याची, खेकडे आणि मच्छी पकडण्याची. तर कोण कोण असं या वातावरणात येऊन पार्टी करतंय, मजा करतंय, तर कमेंट करून नक्की सांगा. तो इथे खेकडा लागला होता, पण खेकडाने टांग दिली, म्हणजे खेकडा गेला, दुसऱ्या बेळात गेला वाटतं. खेकडे पकडण्यात किती रिस्क घ्यावी लागते बघा मित्रांनो. पाण्यात जाऊन कपडे भिजतात.
मोबाईल कुत्रो काढीत थंयसून चलतला.
इकडे आपली मंडळी मच्छी पकडतायत घरी टाकून. तर त्यांना किती भेटली मच्छी ते आपण नंतर पाहू. तोपर्यंत आपण पप्पांना खेकडा लागतोय तो बघूया. अजून काय लागला नाही. पहिला लागला होता तो पण गेला, भेटला नाही. अरुण जरा इकडे खेकडा लागलाय, बोलतोय लहान आहे. लहान असो वा मोठा, आपण त्याला पकडणार आहोत. अशा प्रकारे आपण खेकडे पकडतो व्हाळामध्ये, मोठ्या मोठ्या दगडामधून. ह्या ठिकाणी आपल्याला काही खेकडा भेटला नाही. आता आपण जाणार आहोत वरती, जिकडे आपली मुलं मच्छी गरवत आहेत तिकडे. तर ह्या ठिकाणी आता आपण मच्छी पकडतोय. पावसात तुम्ही ह्या मुलांनी किती मच्छी पकडले त्या बघूया. किती पकडलात रे? कशात ठेवलात? ह्याच्यात? अच्छा, फरसाण पण त्याच्यात नाही, हे मासे पण त्याच्यात. तर मित्रांनो पाहू शकता, हे बघा दोनच मच्छी पकडले आहे. ही आहे दांडकी आणि हा पाचकू. आपल्याला दोनच मच्छी भेटलेली आहेत. प्रयत्न चालू आहेत असं मुलांचं म्हणणं आहे. आमचा बाब्या बोलतोय प्रयत्न चालू आहेत, आपण पकडू मच्छी. एक काढू घेऊन या तर लागतील ते, पीठ लगेच वितळतं. तर मित्रांनो गांडूळ लावून गरी टाकली ना की मासे लगेच पकडतात. आणि हा आहे पिंट्या, याने दोन मच्छी पकडले आहेत. हे दोघं काही कामाचे नाही आहेत.
चल बाबा तिकडे जा.
यो.
खाऊन बाडला.
ते लाल मसाला इकडे दे.
जाऊ जरा झोपू, नंतर जाऊ चारच्या गाडी.
गरम मसाला ना.
अरे ह्या कशा वाटला वाटला
काय?
मासे अशा
तर काय टोपात भात तो बघ तिकडे.
आणि भात आपल्या नाही
कुत्र जात बे गजानना.
नाही पप्पा होते.
हा. ते मगाची पिशवी गया
टाकूया याच्यात.
का काय 65
नको.
का
65 काय आता? पीठ आता.
फ्राय मारलं.
घट्ट वय
ह्याच्यात भरून खावा कपचात.
कपचात भरू खावत ए.
पाणी घेऊन ये थोडा.
पाणी आणणार कशात आता? ही पिशवी खाली कर, पाणी आणतो.
पिशवी चांगली आहे टोपत नाही येत.
टोप मीला फुटको आहे.
एक बुटीला हात धरून
भरपूर मुख्य
हे पण तर खाली होय.
त्याचे पाणी आहे ना, इथे पाणी आणून टाकलं ना खलबत्त्यात, मग ते घालून काढ.
तो हा ह्याचो आहे. हा
हा बघ, त्याच्यात थोडं पाणी घालून काढ. जर मसाला टाकत
तो ह्याचा पाणी आहे.
सावकाश काढ. ते पाणी टाकू लागत थोडं, पण सांडू नको. ते का हे केलं कालवलं जरा बस. हा, दे इकडे. ह्याचा काढू नको ताता डेंगियो.
तो आतलं आतलं डेंगे घाल.
डेंगी त्याने हाणून काढलं मी त्याला.
डेंगे तिकडनच आणलेली काढून.
ते काढ घाण सगळी घाण.
बाब्या गेलो.
आता कुर्ले मसाला व्हिडिओ, कुर्ले मसाला, खेकडा मसाला.
असा होत.
असा तो वाघिणीचा तो छावा.
लसणीचा वास बघ आलो.
लक्ष्मी आहे.
काय
मीच काय
मी हाणणार. टाक.
टाक टोमॅटो टाक, चल टाक टोमॅटो.
कांदा पण टाकू.
लगेच टाक. असं मोठं टाक, परत टाक.
आहे तसंच बस झाला, खाऊया.
ते पाणी जा, पाणी आणायचं आता.
बाब्या गेलो आता. बाब्या काय आलोय?
ते दाखव फोडणी. ते दाखव, फोडणी दाखव.
अर्धा घे रे चिकन.
हा बघ पळाला आता.
अरे दुसरं हलतं एकला ते लावू हवा दगड.
हे नाही, जोरात करू नको मग हलका. हा ठीक आहे.
इकडनं पण चिंगळा वाटत.
हां.
चिंगळा वाटत.
मोकळाच बनवतो.
याच्यातून रस ठेव. हा, संपलं मसाला.
कोणता घेतो?
टाकून दे, पण टाक. खेकडा मसाला.
थोडी कडक नको. कोकम टाक, कोकम.
किती आहे?
हे कोकमा टाक, कोकमा त्याच्यात ठेव,
सुरी रेडिओ सुरी देवा मी.
तुम्ही तर ह्याच्यात पाणी
डब्याला ठेव.
किती टाकू?
चार पाच टाक.
आपण इकडे पाहता.
बस
सगळा वतू नको. नको टाक.
बस
बघा टेस्ट बघा कसा आता. बघायला लागतो खाऊन.
बस
टाक.
दोन टाकतो.
टाक अजून या.
बस बस ह्याच्यावर जरा आता संपत कसं पाणी परत सांगलं काय थांब जरा.
तू या मसाल्याचा.
वस्तून ठेवले रांडीच्या खाली ह्याच्यात दे, ह्याच्यात
कशा थांब जरा, हवा असला तर डब्यात ओतून ठेव, डब्यात तरी मग
हा बघ ह्याच्यात हाय. हा बघ किती हा.
ते डब्यात धर, डब्यात धरून ठेव धर.
ओतून ठेव.
एवढं पाणी लागत नाही आता.
जास्त मोठी व्हिडिओ करू नको, पाऊच करून दे. थोडं थोडं पिऊ दे.
कुत्रो बघा काय तो.
पप्पा झूम किती जवळ कर.
जवळ घे मोबाईल.
दिसले पाहिजे खेकडे.
काय केस कापून
तसे काय सोबत नाही कट तशी ते कापू नको.
खजलीक बरोबर शोभत रांडीच्या.
कोणी? पिंटू का बाब्याक नाही सोबत.
बाब्याक नाही शोभणार. रघु अण्णा
नाकूड लाव, ते हलवू नको होतं. मीठ दे टाकून ठेवतोय.
कशात? जा खाली, पुढे जा. खाली अजून याचे चार पार्टी होतील.
मिठात.
पुढे कर.
आकाश घाडी, बाब्या, यश आणि पिंटू पप्पा. अरुंदा तिकडे आहे.
हो, बरोबर.
हे दाखव, हे दाखव, ते मच्छी सा कालवण दाखव.
दाखव.
हे खायला लय मजा येते बघ.
हा, बाब्या सांग.
तुझी पतावी गाडी मग ते काय आणलंस तू?
नाही.
दाखव खाऊ.
अरुंदा आता खेकड्याचा रस्सा घेऊन येत आहेत गरम गरम.
चला घेऊन खाऊ.
हा खेकड्याचा रस्सा. तर मित्रांनो, या सर्व जेवायला. तर भेटू आपण जेवल्यानंतर.